श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
विधानसभा निवडणुकीत जालना जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी. जिल्ह्यात 85% क्षेत्रावरील रब्बी हंगामाची पेरणी पूर्ण आणि जिल्ह्यात सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलन अभियानाला सुरुवात.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
विधानसभा निवडणुकीत जालना जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार विजयी झाले. जालना विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांनी काँग्रेस महाविकास आघाडीचे कैलास गोरंट्याल यांचा 31,651 मतांनी पराभव केला. परतूर विधानसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे बबनराव लोणीकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ए.जे. बोराडे यांचा 4740 मतांनी पराभव केला. भोकरदन विधानसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे संतोष दानवे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे चंद्रकांत दानवे यांचा 23,179 मतांनी पराभव केला. घनसावंगी मतदारसंघात शिवसेनेचे डॉ. हिकमत उढाण यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राजेश टोपे यांचा 2309 मतांनी निसटता पराभव केला. बदनापूर मतदारसंघात भाजप महायुतीचे नारायण कुचे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बबलू चौधरी यांचा 45,531 मतांनी पराभव केला. दरम्यान जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा मतदारसंघात किरकोळ अपवाद वगळता निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. जिल्ह्यात एकूण 72.67% मतदानाची नोंद झाली. सर्वाधिक 77.36% मतदान भोकरदन मतदारसंघात झालं. घनसावंगी 77.16, बदनापूर 74.72, परतूर 70.72 तर जालना मतदारसंघात 64.39% मतदानाची नोंद झाली. जालना जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या उपस्थितीत वार्षिक अहवाल बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्हा परिषदेच्या वर्ष 2023-24चा वार्षिक तपासणी अहवाल सादर करण्यात आला. गावडे यांनी यावेळी जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातील बांधकाम प्रगती अहवाल, शासकीय पातळीवरील रिक्त पदे, न्यायालयीन प्रलंबित प्रकरणे, सिंचन, पाणीपुरवठा याबाबतचा आढावा घेतला. जिल्हा परिषद स्तरावरील प्रलंबित कामं वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना आयुक्त गावडे यांनी दिल्या. जालना जिल्ह्यात रब्बी हंगामातल्या पेरण्या अंतिम टप्प्यात आहेत. जिल्ह्यात एकूण 2,17,892 हेक्टर क्षेत्रावर रब्बी पेरणी प्रस्तावित आहे. त्यापैकी आजपर्यंत 1,85,039 हेक्टर क्षेत्रावर पेरणी पूर्ण झाली आहे. पेरणीचं हे प्रमाण सरासरीच्या 85% इतकं आहे. जिल्ह्यात आजपर्यंत 70,000 हेक्टरवर ज्वारी, 34,443 हेक्टरवर गहू तर 66,431 हेक्टर क्षेत्रावर हरभरा पेरणी झाली आहे. परतूर तालुक्यात सर्वाधिक 141 तर त्याखालोखाल बदनापूर तालुक्यात 135% पेरणी झाली आहे. यावर्षी मुबलक पाणी उपलब्ध असल्यानं कमी खर्चाचं पीक म्हणून मका आणि हरभरा पिकाचं क्षेत्र वाढलं आहे. काही शेतकरी कपाशी उपटून गहू पेरणीस प्राधान्य देत आहेत. जिल्ह्यात मागील आठवडाभर ढगाळ वातावरण होतं. 2 दिवस जिल्ह्यातल्या बहुतांश भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊसही झाला. या पावसामुळे वेचणीस आलेला कापूस भिजल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. बदलत्या वातावरणाचा सर्वाधिक फटका जिल्ह्यात फुलोरा अवस्थेत असलेल्या द्राक्ष बागांना बसला आहे. द्राक्ष बागांवर येणारी रोगराई नियंत्रणासाठी बागायतदार शेतकऱ्यांना महागड्या कीडनाशकांची फवारणी करावी लागत असल्यानं उत्पादन खर्चात वाढ होत आहे.
नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं One Nation One Student ID या धर्तीवर शालेय विद्यार्थ्यांसाठी अपार आयडी काढण्याचा निर्णय घेतला आहे. या आयडीमुळे विद्यार्थ्यांना एक विशेष क्रमांक मिळणार आहे. जिल्ह्यातल्या शाळांमध्ये अपार आयडी तयार करण्याचं काम 57 टक्क्यांपर्यंत पूर्ण झालं आहे. जिल्ह्यात आतापर्यंत 2,22,952 विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करण्यात आल्याची माहिती माध्यमिक शिक्षणाधिकारी मंगल धुपे यांनी दिली. हे काम प्राधान्यानं पूर्ण करण्यासाठी शाळांमध्ये आज अपार आयडी दिवस साजरा करण्यात येत असल्याचं शिक्षणाधिकारी धुपे यांनी सांगितलं. सशस्त्र सेना ध्वजदिन निधी संकलनाचा शुभारंभ जालना इथल्या सैनिकी लॉन्सवर जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांच्या उपस्थितीत करण्यात आला. देशाच्या सीमेवर कर्तव्य बजावणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अधिकाऱ्यांसह नागरिकांनी राष्ट्रप्रेमाची भावना मनात ठेवून ध्वजदिन निधी संकलनात आपलं अमूल्य योगदान द्यावं, असं आवाहन यावेळी जिल्हाधिकारी पांचाळ यांनी केलं. तसंच सर्व कार्यालयांनी ध्वजनिधी संकलनाचं उद्दिष्ट पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. जिल्ह्यातल्या 68 गावांमधल्या संभाव्य पाणीटंचाईचा अहवाल वरिष्ठ भूवैज्ञानिकांनी सादर केला आहे. त्यामुळे या गावांमधल्या सार्वजनिक पाणीपुरवठ्याच्या विहिरींसह अन्य स्रोतांमधल्या पाणी उपशावर जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी येत्या 31 जुलै 2025 पर्यंत बंदी घातली आहे. जालना, अंबड आणि बदनापूर तालुक्यातल्या सर्वाधिक गावांचा यामध्ये समावेश आहे. जालना शहरासह जिल्ह्यातल्या शाळा, महाविद्यालयं, शासकीय, निमशासकीय कार्यालयं तसंच सामाजिक संघटनांच्या वतीनं संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त संविधान उद्देशिकेच्या वाचनासह विविध उपक्रम राबवण्यात आले. तसंच भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आंबेडकर यांना जिल्हाभरात अभिवादन करण्यात आलं.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.